श्री स्वामी समर्थ. अशाश्वतावर अवलंबून राहू नका. शाश्वत केवळ एक हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळे व्हा. ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्यांकडे आणि कर्मांकडे मात्र दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी सांगतात, माझ्या लेकरांनो, तुम्ही खरोखरच खूप भाग्यवान आहात. आजचा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि तो तुम्ही ऐकत आहात. तुम्ही स्वामींचे लाडके बाळ आहात आणि स्वामी तुमच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे आहेत. तुमच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक आनंदात स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुमचे जीवन स्वामींच्या कृपेने सुखमय आणि समाधानी होत आहे. बाळांनो, पुढील दिवस तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येत आहेत. आम्ही तुमच्यासाठी एक उज्ज्वल आणि यशस्वी भविष्य निश्चित केले आहे. तुम्हाला फक्त योग्य दिशेने प्रयत्न करत राहायचे आहे आणि स्वतःवर विश्वास व आमच्यावर श्रद्धा ठेवावयाची आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही संकटांना, अडथळ्यांना आम्ही तुमच्यापासून आता दूर करत आहोत. देव सांगतात, जर तुम्हाला एखाद्या कार्यात यश मिळवायचे असेल तर सर्वप्रथम मनाची शांतता महत्वाची असते. कारण मन शांत असेल तर तुम्ही चांगले विचार करू शकतात. आजच्या धावपळीच्या जीवनात मन शांत ठेवणे खूप महत्वाचे आहे. तुम्ही करत असलेल्या नित्यसेवा आणि नामस्मरणामुळे बाळांनो, आता तुम्हाला मानसिक शांती, उत्तम आरोग्य, आर्थिक समृद्धी, धनधान्याची वृद्धी असे स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकारण्यास तयार असाल तर मी स्वामींचे भाग्यशाली बाळ आहे असे लिहा. देव सांगतात, बाळांनो, तुम्ही खरोखरच भाग्यवान बाळ आहात. येणारे पुढील दिवस तुमच्यासाठी केवळ सामान्य दिवस नाहीत, तर स्वामींच्या असीम कृपेने, आशीर्वादाने भरलेले असणार आहेत. ब्रह्मांडामध्ये अशा काही शक्ती कार्यरत होत आहेत की ज्या तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती आणण्यासाठी सज्ज आहेत. तुम्ही ज्या मार्गावर आहात तो मार्ग तुमच्यासाठी स्वामींनी निवडलेला आहे. स्वामी सांगतात, बाळांनो, आम्ही तुमच्यासाठी एक सुंदर भविष्य तयार केलेले आहे. याची सुरुवात आजपासूनच होत आहे. तुम्ही जो विश्वास आणि श्रद्धा ठेवून हा संदेश ऐकत आहात तोच तुमच्या यशाचा पाया आहे. तुमच्या मनात असलेली सकारात्मकता आणि आमच्यावरील अतूट विश्वास तुम्हाला कोणत्याही अडचणीतून, संकटातून बाहेर काढेल.
त्यामुळे माझ्या प्रिय बाळांनो, मनात नकारात्मकतेला मुळीच थारा देऊ नका. नेहमी आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि मनापासून लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, बाळांनो, आपल्या आयुष्यात अनेकदा नकारात्मक विचार आणि शंका येतात, ज्यामुळे आपण आपल्या ध्येयांपासून विचलित होतो. पण आम्ही आज तुम्हाला आशीर्वाद देत आहोत की तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर होईल. सूर्य उगवल्यावर जसा अंधार नाहीसा होतो, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आणि नकारात्मकता आता नाहीशी होत आहे. तुम्ही फक्त आमचे मनापासून नामस्मरण करत राहा आणि पूर्ण विश्वास ठेवा. सकारात्मक विचार करा, चांगले कर्म आणि इतरांना मदत करा. जेव्हा तुम्ही असे करतात तेव्हा ब्रह्मांड तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि तुमच्या जीवनात शुभ घटनांची मालिका सुरू होते. माझ्या बाळांनो, आता येणारे दिवस तुमच्यासाठी केवळ शुभ नाहीत, तर तुमच्या जीवनाला पूर्णपणे कलाटणी देणारे येणार आहेत. आज आम्ही या संदेशाद्वारे तुम्हाला हेच सांगत आहोत की आमचे शुभाशीर्वाद तर तुमच्या पाठीशी आहेतच, त्याचबरोबर तुमच्या नशिबातून दुःख, चिंताच नाही तर मार्गात येणाऱ्या शत्रूंचे अडथळे देखील दूर होत आहेत. आता तुमच्या आयुष्यात जे काही घडेल ते केवळ उत्तमच घडणार आहे. तुमच्या मनात असलेली कोणतीही भीती, अस्वस्थता आजपासून नाहीशी होत आहे. आम्हाला माहीत आहे बाळांनो की अनेकदा तुम्हाला जीवनातील चढ उतारांना सामोरे जावे लागते व त्यामुळे तुम्ही त्रासलेले आहात. ग्रहांची प्रतिकूल परिस्थिती, पनौती, साडेसातीमुळे देखील तुम्ही त्रासलेले आहात. पण आता तो काळ संपत आलेला आहे. तुमच्या नशिबातील प्रत्येक अडचणी, संकट, विशेषतः तुमच्या कुंडलीतील ग्रहदोषांचे नकारात्मक प्रभाव आता आम्ही आमच्या हाती घेतलेले आहेत. आता तुम्ही पूर्णपणे चिंतामुक्त होत आहात. बाळांनो, आता तुमच्या नशिबाचे एक नवीन पान उघडले जात आहे. या पानावर आता केवळ तुमच्या सुख आणि समाधानाची अक्षरे आम्ही लिहित आहोत. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टींची कल्पनाही केलेली नव्हती ते सर्व तुमच्या जीवनात प्रत्यक्षात येत आहे. तुमची सर्व चांगली स्वप्ने पूर्ण होत आहेत. तुमच्या चांगल्या इच्छा सफल होत आहेत. तुमच्या प्रयत्नांना आता यशाची जोड मिळत आहे. बाळांनो, तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा आणि त्याचबरोबर आमच्या सेवेची तसेच नामस्मरणाची साथ असू द्या.
आता तुमच्या मार्गात कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही आणि जर तो आलाच तर त्या संकटांना, त्या अडथळ्यांना तुमच्या आधी आम्हाला सामोरे यावयाचे आहे. बाळांनो, आम्ही तुमच्या भोवती आता सकारात्मक ऊर्जेचे कवच निर्माण केलेले आहे. त्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात आता सकारात्मकतेचा संचार होत आहे, ज्यामुळे तुमच्या भोवती नेहमी आनंदी आणि उत्साहाचे वातावरण राहील. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. आता तुमचे भरभराटीचे दिवस येत आहेत. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळणार आहे. प्रत्येक कामात, व्यवसायात, वैयक्तिक आयुष्यात तुम्ही प्रगती करणार आहात. बाळांनो, आजपर्यंत तुम्ही जे काही चांगले पेरलेले आहे तेच दुप्पट पटीने वाढवून तुम्हाला आता परत मिळणार आहे. तुमच्या जीवनात आता जे काही चांगले घडणार आहे यात कोणतीही शंका बाळगू नका आणि मनापासून स्वामी माऊली माझा तुमच्यावर विश्वास आहे असे मनापासून लिहा. बाळांनो, आता तुमच्या जीवनात दुःखाला, चिंतेला स्थान नाही. केवळ आनंद, समाधान आणि यश हेच तुमचे भविष्य आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि कृतज्ञतेने जगा. जेव्हा तुम्ही कृतज्ञ राहता तेव्हाच तुम्हाला आणखी आशीर्वाद मिळतात. आमच्या कृपेने तुमचे जीवन आता प्रकाशमय झालेले आहे. तुम्ही आता पूर्णपणे मुक्त आहात. सर्व चिंता सोडून द्या, आनंदाने जगा. नेहमी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आमचे बाळ आहात आणि आम्ही तुमचे स्वामी, तुमची माऊली आहोत. माझ्या बाळांनो, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही सक्षम आहात. तुम्ही स्वतःचे रक्षण स्वतः करू शकतात. तुमच्या निर्णयांवर तुम्ही ठाम राहा. इतरांच्या बोलण्यावर किंवा त्यांच्या खोट्या सहानुभूतीवर लगेच विश्वास ठेवू नका. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या बुद्धीने पारखा. तुमच्या आयुष्यात येणारे चांगले लोक आमच्या कृपेने येतील, पण जे लोक तुमच्यासाठी योग्य नाहीत त्यांना ओळखण्याची शक्ती आणि समजूतदारपणा फक्त तुम्ही ठेवा. आमचे आशीर्वाद, संकेत तसेच मार्गदर्शन तर तुम्हाला मिळणारच आहेत. बाळांनो, तुम्ही ज्या लोकांना आपले मानतात तेच लोक कधी कधी तुम्हाला धोका देऊ शकतात, दुःख देऊ शकतात. त्यामुळे डोळे बंद करून कोणावरही विश्वास ठेवू नका. परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रत्येक व्यक्तीवरच शंका ठेवावी. माझ्या लेकरांनो, तुम्ही फक्त नात्यांमध्ये विचारपूर्वक आणि जागरूकतेने राहावे. लोकांच्या बोलण्यापेक्षा त्यांच्या कृतीकडे अधिक लक्ष द्यावे. जे तुम्हाला खरे हितचिंतक वाटतात त्यांच्यावरही एकदा विचार करूनच विश्वास ठेवावा. आमचे आशीर्वाद आणि तुमचा अंतरात्मा तुम्हाला नेहमी योग्य मार्गदर्शन करेल.
हो बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जीवनात जेव्हा आपल्याला वाईट दिवसाला सामोरे जावे लागते तेव्हाच त्या वाईट दिवसातून आपल्याला खूप सारे धडे शिकायला मिळतात. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंमत हारू नका. उठा आणि आलेल्या प्रत्येक परिस्थितीचा सामना करा. आता तुम्ही दाखवलेल्या हिंमतीमुळे तसेच आमच्यावरील विश्वासामुळे तुम्ही प्रत्येक संकटांचा, अडथळ्यांचा सामना करण्यास सक्षम आहात. तुमचे शत्रू देखील आता पराभव मान्य करतील आणि तुम्हाला माफी मागतील. तुमच्या आयुष्यातील सर्व चिंता आणि दुःख आम्ही आता काढून घेतलेले आहे. तुम्ही केलेल्या सेवेमुळे, नामस्मरणामुळे तुमच्या जीवनात नवीन चमत्कार होण्याची वेळ आता आलेली आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे आणि चांगलेच होणार आहे. तुमची सर्व चांगली स्वप्न आता पूर्ण होत आहेत आणि ह्या गोष्टींचा संकेत देण्यासाठीच हा दिव्य संदेश तुमच्या समोर आलेला आहे. त्यामुळे बाळांनो, जे काही घडले आणि जे काही पुढे घडणार आहे ते तुमच्या भल्यासाठीच घडणार आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टींचा जास्त विचार करत बसू नका, चिंता करू नका. आता ही स्वामी माऊली तुमच्या पाठीशी खंबीर आहे, त्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा आणि सकारात्मकतेने पुढे वाटचाल करत राहा. माझ्या बाळांनो, जर तुमचा आमच्या आशीर्वादांवर, तुमच्या स्वामी माऊलींवर तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे मनापासून बोला. बाळांनो, ब्रह्मांडाची सर्व ऊर्जा, ताकद ही तुमच्यामध्येच आहे. तुम्ही ती फक्त ओळखा आणि आमच्या संकेतांकडे लक्ष ठेवा. तुम्हाला आता यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. निश्चिंत रहा बाळांनो, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.